हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. बरेच राहा. हा, तर चला आता मस्त आज आहे ना संडे स्पेशल. आज संडे स्पेशल मध्ये काय येणार आहे सांगू का? सांग. संडे स्पेशल मध्ये आज येणार आहे मस्तपैकी मसाले भात. मसाले भाताची रेसिपी येणार आहे. तर आज रविवार आहे, निवांतच चाललेलं आहे सगळं काम. हा, हे काय आता हे पोरं पण उठल्यात. उठल्यात म्हणजे सकाळी ना एकाची तर रात्रपाळी आहे, तो रात्रपाळी करून आणि येऊन झोपला होता. आणि पोहे बनवले होते, पोहेच बनवले होते ना, पोहे खाऊन आणि निवांत झोपली पोरं. आणि मग मी व्हिडिओ बनवायला लागली. जे आपलं काम आहे, जे आपली मेहनत आहे ती तर करायच पाहिजे. मग माझे डान्सचे व्हिडिओ बनवले, डान्स, हा मस्त डान्सचे व्हिडिओ बनवले. आणि डान्सचे व्हिडिओ बनवून मग म्हणलं आता चला, भूक लागली, भूक लागली, पोरांना पण लागली, मला पण लागली. 12:30चं टायमिंग झालेलं आहे. तर मग म्हणलं आता काय बनवावं, तर आता मस्त मसाले भात बनवणार आहे. हा, तर मग मसाले भात बनवता बनवता म्हणलं चला तुमच्या संग पण गप्पा मारावं थोड्याशा. हा, तर चला घ्या सगळ्यांनी काळजी आणि खुश राहा, खुश राहा. भेटू आपण मस्तपैकी स्वयंपाक करताना. हो, हा, आज तर काय रविवार आहे, आज तर काय लाईव्हला तर काही येणं जमणारच नाही, लाईव्हला नाही येणार आज, कारण पोरांची दोघांची पण दिवस रात्रपाळी ना. तर आज रविवार आहे, रविवारच्या दिवशी त्यांचं खाणं पिणं आणि त्यात माझा फोन आहे ना, माझा फोन पण खराबच झालेला आहे थोडासा. तर हे पोरांच्या फोनमध्ये व्हिडिओ बनवायला लागली मी. चला लय मोठा होतोय. पोरांची नाटकं बघा.
हॅलो बाई.
तुझं तो हाय करते ना?
हाय हाय.
हे बसल्या बसल्या भांडणं चालत, ह्यो ह्याला मारतोय आणि ह्यो ह्याला मारतोय एका बोटलने.
मैं ना मारता कड़ा बोतल.
ती काय तू हातात दिसायला लागली,
हाय बोटल.
हातात दिसते.
हाय, हे आता नाही दिसत, दिसत, दिसत.
दिसते का नाही रे? तर चला आता मसाले भात.
यो देखियो की तो देखिए.
तुम्ही आहे ना, थांबा तर मला हो का. चला आता आपण बनवू मसाले भात. त्याच्यासाठी हो का घेतलेला आहे कांदा, हिरवी मिरची, लसण आणि थांबा हे बघा, माझी लाईट नाही लावली ह्याची. हे बघा, कांदा, हिरवी मिरची आणि लसण आणि टमाटर आणि बटाटा आणि अजून घ्यायचे ते दाखवत राहील तुम्हाला. आता सुरुवात इथून झालेली आहे आपली. आणि पोरांची भांडणं बघितली ना, असे असतात. तर चला, हो का, असं मस्त पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यात बनवायचं आहे भात, मसाले भात. मस्तपैकी तेल टाकलेलं आहे मोहरीचं. चला, हो का, असं मस्तपैकी हे झालेलं आहे गरम तेल. आणि आता मी टाकणार आहे जिरं. जिरं टाकले, थोडीशी लवंग टाकली बरं का. आता लवंग पण टाकून घेतली. आणि आता मी कांदा, हिरवी मिरची, लसूण, लय गरम झालं तेल, त्याच्यामुळं टाकून घेतली. लवंग पण टाकली. आता हे ना तेल गरमच आहे हो, तेल गरमच आहे हो का. कोणी आठवण केली काय माहिती, लय आठवण केली. हे बघ, आता हे टाकले तेजपत्ता. तर चला, हे बघा, असं मस्त व्हायला लागलेलं आहे. हा, आणि भूक लागली पोरांना आणि फटाफट बनणारं म्हणलं तर पुलाव, मसाले भात. त्याच्यामुळं न वेळ घालवता आणि फटाफट तयार. टमाटर टाकते हा. आणि लई दिवसातून बनवल्यावर छान पण लागते ते. आता टाकून घेते हळदी. हा. हळदी, गरम मसाला नाही टाकत आम्ही. हा, साधं लाल तिखट आणि नमक हे टाकून घेतलेलं आहे छानपैकी. गरम मसाल्यामध्ये तसला गरम मसाला नसतो का वाटलेला, तसला नाही टाकत. फक्त हे तेजपत्ता आणि आहे ना दोन चार लवंग टाकलेत बघा. हा, तेवढेच टाकले गरम मसाल्यामध्ये. हा, वास आपण एवढा छान होतोय बघा. आता तुम्हाला आता स्टार्टिंग पासून दाखवती, फायनल रिझल्ट पण येईल मग. हा, <laughs> फायनल रिझल्ट. हा, तर आता मस्त व्हायला लागलेलं आहे, गिरवी तयार. तर असं आहे बघा, मस्त तयार झालेला आहे मसाला. आणि मी टाकणार आहे आता ह्याच्यात, हे बघा, तांदूळ आणि बटाटा. दोन अंडे चांगलं खळाखळा आता मी टाकून घेते हा. तर चला, हे बघा, हे तांदूळ आहेत ना, दिल्ली राईस आहे बरं का. ते जसला लांब नसतो का, त्याचा तुकडा आहे ह्यो तुकडा. किनकी म्हणतात ह्याला. तुकडा राईस आहे ह्यो, बासमती राईसचा तुकडा असं. हा, आणि बटाटा टाकून घेतलेला आहे. आणि आज, हा, आज आहे काय बरं आहे आज? आज आहे ना काहीतरी चंद्रग्रहण. रात्री जेवायचं नाही कुणी, लवकरच उरकून घ्यायचं जेवण. हा, कारण चंद्रग्रहण आहे ना, ग्रहण आहे ना आज, त्याच्यामुळं. तर चला आता मी ह्याला हलवून घेते. तर चला ह्या का असा मस्तपैकी चांगला चांगला परतून घ्यायचा ह्याला सुद्धा. हा, ह्या का असा बघा. आणि झाल्याच्या नंतर पण तुम्हाला दाखवल मी, असाच असाच दाखवल. हा, आणि बाहेर वातावरण एवढं खराब आहे ना, एवढं खराब आहे, काय सांगायचं, लय खराब आहे. त्याच्यामुळेच म्हणते की सगळ्यांनी ना आपापली खरंच काळजी घ्या. टेन्शन फ्री राहा, काळजी घ्या आणि खुश राहा. खुश राहायला पण शिकाय पाहिजे ना माणसाने. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद घ्यायचा. हा, कारण वातावरण एवढं खराब राहायला लागलंय. पंजाब सगळं वाहून गेलं बघा, हरियाणामध्ये पंजाब सगळं वाहून गेलं, तर माणसाचा काय भरोसा आहे? त्याच्यामुळं आपलं आहे ना हसून खेळून सगळ्यांसंग आहे ना छान. तर चला का असा मस्तपैकी आता बनवते मी राईस. तर चला हे का असा मस्तपैकी आता पाणी टाकते मी. हा, पाणी टाक. आता झाल्याच्या नंतरच तुम्हाला दाखवते मस्तपैकी राईस कसा झालाय. तर असं एकदा हलवून घ्यायचं चांगला मस्त. फटाफट मध्ये हे आता तयार झाल्याच्या नंतर ह्याच्यावर तूप टाकून तर एवढा छान लागतो मसाले भात, तूप टाकून हा. आणि दही सुद्धा आहे, दही जरी म्हणलं ना दही संग पण छान लागतो. दही आणि मसाले भात. तर आपल्याकडं तूप पण आहे सध्या तरी आणि दही सुद्धा आहे, असतंच म्हणा ते पण. हा, तर चला आता ह्या का असं छानपैकी तुम्हाला आता भेटू कवा झाल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला. बघा असं वर झालेलं आहे. आणि आता मी हे झाकण ठेवते आणि ह्या का असं झाकून ठेवते. आणि आता भांडी घासते, भांडी पण पडल्यातले घासायचे. ह्या का असं व्हायला लागलेलं आहे बरं का आता. चला आता तवर भांडी घासते. आता कमी केला गॅस, गॅस कमी करायचा होता, नाहीतर मग ओतू गेला असता. तर हे अशी काम आहे बघा. ह्या का भांडी बघितलं का? हे असं आता ही सगळी मस्त घासते. तर चला हो का, मस्त अशी भांडी घासली बघा, घासली ना भांडी मग असं पटापट. आणि आता आहे ना थाळी काय पोरांना जेवायला पण वाढायचंय, उशीर झालेला आहे लय. हा, तर भांडी झाली घासून. आणि भात काय अजून बघितलं नाही बरं का, राईस आपण कसा झालाय तो. तर आता मी तुम्हाला दाखवते पण आणि मी पण बघते. हा हा, कारण माझं मी तिकडे भांडी घासत होती. अरे वा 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 वा, छान झालं रोहन, देख मस्त. बघा जरा चम्मच मारू का आता ह्याच्यात? थांबा, चमचा मारते. ह्या का झालाय बघा, हे का लाईट लाव रे एकदा. अगदी मस्त मोकळा फडफडीत आणि छान भात झालेला आहे बघा. हे अरे वा वा, थांबा मी जरा चम्मच मारते. तर चला ह्या का असा मस्त चम्मच मारून घेतलेला आहे. हा, आणि ह्या का असा झालाय बघा, अगदी बघा, ह्या का बघा कसं वाटतंय, छान वाटतंय ना. ते पण काम झालं आणि हे भाताचं पण झालं, शिजून राहिलं. नाही तर मग इथं रोट्या बिट्या बनवायचं मग मग इथं बसून राहायचं, ते काम राहिलं असतं दुसरं. तर ह्या का असा मस्त, थांबा, हा का हा का, तर हे फायनल रिझल्ट. आणि फायनल रिझल्ट केव्हा माहितीये का? जेव्हा प्लेटमध्ये येते ना तेव्हा, जेव्हा पोटात जाते ना तेव्हा. पण इथपर्यंत तर पोचलाय बघा. हे बघा असा बनवलाय मस्त मसाले भात, अगदी साधी आणि सिंपल. ह्याच्यामध्ये आहे ना कोबी कोबी फुल पत्ता गोबी नाही का, फुल कोबी असतं ना ते फ्लावर, फ्लावर अजून छान लागला असता. पण चला मस्त झालाय. आता मी वाढती पोरांना जेवायला. तर चला आता बंदच करते हा गॅस. हा, आणि असं आता उतरून ठेवते येत हा कसा. तर असा मस्त पातेलं भर अगदी झालेला आहे भात. आणि दही सुद्धा घेतले हे बघा, कारण दही मी खाणार आहे, तूप मी खात नाही, तूप पोरांसाठी. हे बघा तुपाचं थोडंसं मला काही मला नाही आवडत तूप. तर चला आता वाढते लगेच. आणि तुम्ही पण या मस्त गरमागरम. हे बघा.
कसं वाटतंय? छान वाटतंय ना? बघा, अशा प्लेट भरू भरू द्यायचं पोरांना सकाळपासून, म्हणजे कसं असतं. आणि ह्या का आता ह्यातला आणि ह्या का भरपूर आहे या सगळ्यांनी. आता मी तूप टाकते एक चमचा. ह्या का एक चमचा असं ह्याच्यात तूप टाकायचं. म्हणजे आहे ना, असं असा भात खाल्ला की मग ते वात वगैरे काय होतं म्हणतात, तर त्याच्यामुळं असं तूप टाकायचं. छान पण लागतं, चव पण येते आणि पोरं खात्यात पण चांगल्यावानी. तर हे असं पोरांचं हे बघा, हे झालं बघा, एकाचं दिलं. रोहन, ऋषी, कोणचं या आणि घेऊन जा बाबा, मी नाही आणणार आता. तर चला आता हे पण वाढते मी. हा, आराम ते ले जाओ, बेच सकते. हा, ले जा, ले जा, ले जा, मैं आऊंगी उड़े. चला आता मला पण घ्यायचं आहे बरं का. हो का, माझ्यासाठी दही आणि भात. तर आता हे का मी असं घेतलेलं आहे वाढून आणि देऊन येते. त्याची आंघोळ चालली मला वाटतंय. आंघोळ करतोय कोण? आंघोळ चालली ऋषीची. चला, आंघोळ करतोय तो. दिवसभर काम आहे ना, रविवारच्या दिवशी लय असतात पोरांना, पोरांना पण लय काम असतात.
आताच काम करून आला बघ, हातात छाला ना कौशे.
देखा, छाला देखा.
हा, देख, हातात छाले पडल्यात.
अय्यो, ह्या का, ह्या का, त्याने ना ते काय काय बाहेरचे ते ना लय गवत झालंय, तर ह्या का ते काढत होता ते त्याच्या आहे ना हाताला, ह्या का ह्याच्या
<laughs>
त्यासाठी भात आणलं की गरमागरम. ह्या का एक इथं बसलं बघा. या मस्त राईस खायला.
जेवायला सगळेजण.
जेवायला नाहीये, जेवाय नाहीये.
राईस बनलाय मस्त.
साधा सिंपल राईस. हे असं बनवलेलं आहे.
साधा सिंपल नाहीये.
लयच भारी आहे.
खाऊन सांग रोहन, म्हणजे मी व्हिडिओ एंडच करते. मला वाटतं लय वाढतोय मग.
मस्त बनलंय, मस्त.
छान झालंय का? दही आणू का? पण तूप टाकलंय. तर चला, अशा प्रकारे हो का मस्तपैकी राईस.
बनवलाय मसाले भात, फोडणीचा भात, संडे स्पेशल. या तुम्ही पण जेवायला, है ना रिशू?
या जेवायला सगळेजण.
सगळेजण. तर चला आता पोरांचे तर चालले जेवण दोन्ही पण, ते बघा. आणि आता मी पण वाढून घेते, कारण आता मला पण. तर चला आता अशा प्रकारे व्हिडिओ. तर चला मी पण घेतलेलं आहे वाढून. हा काय का आपलं लोणचं, राईस आणि दही. आणि ह्या का रेषे अजून काढायला लागला. ह्या का हिरव्या पाठीचं काढतोय ते, है ना? काढू द्या, मी तर घेतलं, आता त्यांचं चालू द्या कवर पण. ह्या का
बरं, जास्त नाही ना.
घे आता, काढतोय तर काढ.
बस बतेरा मम्मी ना भात लय झाला बाबा.
हा, काढलं लोणचं. तर या मस्त भात आणि लोणचं ते भातामध्ये कर मिक्स तू, यो ह्यो चमचा तुझ्या भातामध्ये कर. तर चला असं जेवण आहे आजचं.
ढक्कन इसका.
नाही का? कशी वाटली रेसिपी ते पण सांगा बरं का. हा, छान वाटले असेल तर सांगा आणि कशी वाटेल तशी सांगा. हा, घ्या सगळ्यांनी काळजी. हा.